आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज THAM MAT MARATHI NEWS. Jaynagar येथे मुख्यमंत्री योजनांचे जनजागृती आणि मार्गदर्शन शिबिर. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि तीर्थयात्रा योजना निमित्त मार्गदर्शन केले. जयनगर येथे नवीन आरोग्य केंद्राचे बांधकाम देखील पूर्ण झाले असून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे लाभ देण्यासाठी ही नोंदणी व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिरात प्रकाशालगतच्या आणि जयनगर लगतच्या गावांमधील शेकडोंच्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी गर्दी केली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रयत्नांमुळे इतक्या योजनांचा लाभ ग्रामीण भागातील प्रत्येकापर्यंत पोहोचतो, यावर अनेक उपस्थित ग्रामस्थांनी समाधान आणि कौतुक करणाऱ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नंदुरबार जिल्हा परिषद बांधकाम सभापती हेमलता शितोळे, भाजपा तालुका अध्यक्ष जयंत पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रामचंद्रभाई पाटील, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, केडी नाईक, धनराज आप्पा, विजय पाटील, ईश्वर माळी, रामराव बोरसे, शशिकांत शितोळी यांच्यासह स्थानिक सर्व गावांचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शहादा.
सरकार, दिल्लीचं सरकार आणि आपली जनता याच्यामधला दुवा असतो. म्हणून खाली तुम्हाला जी गरज असते ते त्यांनी मदत करून तुम्हाला द्यायची असते. आमदार आमदाराचं काम असतं महाराष्ट्र सरकारच्या योजना तुम्हाला ज्यांच्या ज्यांना गरज आहे तुम्हाला समजवून देऊन त्याचा फायदा द्यायचा असतो. तर अशा पद्धतीनं हे सिस्टीम चालत असते. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे. आता तुम्हाला महिला आमच्या ज्येष्ठांसाठी केलं, आता महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, तीन सिलेंडर देणार. आता ज्यांची ज्यांची शिकायची इच्छा होती, मुलींची असेल, आपल्या बहिणींची असेल, आईची असेल, अजून कोणाची इच्छा असेल, त्यांना शिकायची इच्छा होती, पैसे नव्हते, संधी मिळाली नाही म्हणून शिकू शकले नाही. पण आता महाराष्ट्र सरकारनं तुम्हाला जे शिकायचं असेल, जे शिक्षण घ्यायचं ते मोफत शिक्षण द्यायचं ठरवलं. त्याच्यामुळे आता इच्छा पूर्ण करून घ्या, ज्यांना ज्यांना शिकायचं सर्व भगिनी. आणि तुम्ही पण शिकायला पाठवलं पाहिजे मुलींना. तुम्ही पण तुम्ही पण सर्वांनी इच्छा आहे मुलींना शिकवा आणि चांगल्या रीतीने फायदा होतो शिक्षणाचा, आणि म्हणून ते आपण केलं पाहिजे. बसमध्ये आता अर्धे पैसे लागतात.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.